Sadhguru, मी नेहमी माझ्या टीव्ही शोमध्ये करतो त्याप्रमाणे एक रॅपिड फायर फेरी घेणार आहे. साधारणपणे याचा शेवट, जेव्हा मी तरुण होतो तेव्हा बरं का, मी खूप सारे वाईल्ड वेस्ट चित्रपट पाहिलेत. जेव्हा तुम्ही फायर कराल तेव्हा मी पण फायर करेन.
No, but <laughs>
नाही, पण मी तुम्हाला वचन देतो, हे तसं नाहीये. तुम्ही माझ्या फायरिंग लाईनमध्ये अजिबात नाही आहात. मी काही तसं करणार नाही. हे फक्त जलद प्रश्न आहेत. जेव्हा मी एका शब्दात विचारेन तेव्हा तुम्हाला त्यावर कायम राहावं लागेल, कारण कधीकधी तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची नेमकी उत्तरं देत नाही. पण तुम्ही इतके गहन आणि दमदार उत्तरं देता की ते खूप समाधानकारक असतं. पण या बाबतीत माझी एक विनंती आहे की जर तो एक शब्द असेल तर तो फक्त एकच शब्द असावा. आणि साधारणपणे याच्या शेवटी तुम्हाला एक हॅम्पर मिळतो, पण इथं हॅम्पर नसल्यामुळे तुमच्याकडे आहे
Something, right? Yes.
एक गाय.
So, <laughs>
हा सुंदर पुष्पगुच्छ जो तुमच्या बाजूलाच आहे. पण हॅम्पर नसल्यामुळे तुम्हाला माझ्याकडून खूप सारी कृतज्ञता मिळेल. धन्यवाद. ठीक आहे, अगदी सोपं. अशी कोणती एक गोष्ट आहे जी संतुलित जीवन जगण्यासाठी आवश्यक आहे?
समंजसपणा.
अशी एक गोष्ट जी नसेल तरी आपण संतुलित जीवन जगू शकतो?
असमंजसपणा.
Yes. <laughs> All right.
ठीक आहे, मला वाटलंच होतं की हे येणार आहे. पहिली गोष्ट जी तुमच्या मनात येते जेव्हा मी हे म्हणतो, संघटित धर्म.
वेडेपणा.
लग्न.
सहजीवन.
स्पर्धा.
मूर्खपणा.
पैसा.
वापरण्यायोग्य.
प्रेम.
मी एका वाक्यात सांगू का?
होय, मी त्यासाठी परवानगी देईन.
सर्वात सुंदर, पण दुर्दैवानं बऱ्याच लोकांबाबतीत अपंग करणारं. मी याचा थोडा विस्तार करू शकेन. पहा, जर एखादी अप्रिय गोष्ट तुम्हाला अपंग करत आहे, एखादी वाईट गोष्ट तुम्हाला अपंग करत आहे, मग ते ठीक आहे. जेव्हा एखादी सुंदर गोष्ट तुम्हाला अपंग बनवते, मग ती खरी आपत्ती आहे.
जर तुम्हाला एखाद्या जिवंत किंवा मेलेल्या व्यक्तीला एक प्रश्न विचारता आला तर तो कोणाला आणि काय विचाराल?
खरं तर मी माझे सर्व प्रश्न सोडवले आहेत, कारण मी माझ्या शिक्षणात किंवा काहीतरी करण्यात वेळ घालवला नाही. मी माझं संपूर्ण जीवन माझ्याकडे असलेला प्रत्येक प्रश्न सोडवण्यात घालवलंय. माझ्याकडे आता प्रश्नच उरले नाहीयेत.
आणि नक्कीच तुमची उत्तरं संपली नाहीयेत आणि कधी संपणार देखील नाहीत. तुम्हाला मिळालेला सर्वोत्तम सल्ला?
काहीच नाही.
कधीच नाही?
नाही, मी कधी शोधला नाही किंवा घेतलाही नाही. मी स्वतःला अशा प्रकारे बनवलंय की मी सल्ला घेणं किंवा सल्ला देणं या दोन्ही बाबतीत अक्षम आहे.
एका पूर्णपणे काल्पनिक परिस्थितीत जर तुमच्याकडं कोणतीही बांधिलकी नसेल, कोणत्याही जबाबदाऱ्या नसतील, जर असा एक दिवस असेल तर तुम्ही तो कशा प्रकारे घालवाल?
अनेक गोष्टी आहेत, हे फक्त एका शब्दात असू शकत नाही.
नाही, हे एका शब्दात नाहीये.
पहा, कोणताही भेद न करता मी प्रत्येक गोष्टीबाबत अतिशय उत्कट आहे. एकेकाळी मी खूप साऱ्या गोष्टी केल्या, पण आजकाल वेळेमुळे मला त्या करता येत नाहीत. तर साधारणपणे माझ्याकडे जर थोडा वेळ असेल तर मी गोल्फ खेळतो, कारण ते सुरक्षित आहे आणि शहरातच आहे, आणि काही इतर काम असेल तर मी वेळेत परत येऊ शकतो. पण जर संपूर्ण दिवस माझ्याकडे असेल, खूप काळापासून त्यांनी असं होऊ दिलं नाहीये, ते मला ठरवता येत नाही. जर तसं झालं तर मी डोळे बंद करून बसेन, कारण तेच माझं सर्वोत्तम सर्वोत्तम असेल. जेव्हा माझ्याकडे काही करायला नसतं तेव्हाच मी सर्वोत्तम असतो.
तुमच्या आयुष्याच्या शेवटी लोकांनी तुमच्याबद्दल काय लक्षात ठेवावं असं तुम्हाला वाटतं?
त्यांनी इतकं अद्भुत जीवन जगायला हवं की माझी आठवण देखील काढू नये.
जर तुम्हाला टाइम ट्रॅव्हल करण्याचा मार्ग सापडला तर तुम्ही कुठे जाल?
मी अशा सर्व गोष्टी आधीच करून मोकळा झालोय.
तुम्ही आधीच सर्व विश्व फिरून आले आहात. तुमच्याकडे या विश्वाच्या प्रत्येक भागासाठी विजा आहे.
जर आपण थोडं स्लो फायर करू शकतो.
हो.
कारण या प्रश्नाला अनेक बाजू आहेत.
उदाहरणार्थ, जगामध्ये प्रवास करणं. आपण जेटमध्ये फिरलो आहोत आणि आता आपल्याला मंगळावर जायचंय, कुठेतरी दुसरीकडे प्रवास करायचा आहे आणि आता ते पुरेसं नाही म्हणून आपल्याला भूतकाळात आणि भविष्यात प्रवास करायचा आहे. या सर्व इच्छा परत शोध घेणाऱ्या आहेत. तुम्ही सुट्टीसाठी मालदीवला जाता किंवा तुम्हाला मंगळावर जायचंय, हा मुळात शोध आहे. कदाचित तुम्ही निवांतपणा आणि आनंद आणि कशाचा तरी विचार करताय, पण मुळात हा शोध आहे. नाहीतर तुम्ही ते इथं का करू शकत नाही? हे असं काही आहे जे तुम्हाला करायचंय, तुम्हाला दुसरं ठिकाण बघायचंय. ही इच्छा मानवामध्ये तोपर्यंतच असते जोपर्यंत तुम्ही एक जीवन म्हणून बीज स्वरूपात असता, म्हणजे ते अंकुरित होऊन फुललं नाहीये.
झालं असं की जेव्हा आदियोगी योगविज्ञान समजावत होते आणि ब्रह्मांडाच्या स्वरूपाबद्दल बोलत होते, ते कसं तुमच्या व्यक्तिगत स्वरूपाशी संबंधित आहे आणि याचं तुम्ही काय करू शकता, तेव्हा त्याच्यासोबत असलेल्या 7 ऋषींनी विचारलं, या ब्रह्मांडाचं स्वरूप काय आहे, ते किती मोठं आहे, ते कुठं सुरू होतं आणि कुठं संपतं? तेव्हा ते हसले आणि म्हणाले, तुमचं संपूर्ण ब्रह्मांड मी ते एका मोहरीच्या दाण्यामध्ये बंद करू शकतो, कारण तुमच्या काळ आणि जागेच्या कल्पना या मुळात तुम्ही तुमच्या बुद्धीच्या चौकटीत जगत आहात म्हणून आहेत. जर तुम्ही त्या आयामाला ओलांडलं तर काळ आणि जागा असं काहीच नाहीये, सगळं काही इथं आणि आत्ताच आहे.
तर टाइम ट्रॅव्हल करणं नाही, माझ्यासाठी त्याचा काहीच अर्थ नाहीये, कारण हे सांगणं, याची मांडणी करणं कठीण आहे. जर मी थोडंसं, मी खूप तार्किक आहे असं माझ्याबाबत समजलं जातं, पण जर मी तुम्हाला तर्कहीन किंवा मूर्ख वाटलो तर तुम्ही माझ्या जेटलॅगला दोष देऊ शकता, कारण मी अमेरिकेतून 6 आठवड्यांनंतर नुकताच आलोय. तर तुम्ही म्हणू शकता की कदाचित त्यांना जेटलॅग झाला होता म्हणून Sadhguru काहीतरी मूर्खपणाचं बोलत होते, पण ते ठीक आहे. मी हे म्हणतोय कारण तुम्ही तुमच्या मूर्ख तर्कामध्ये या विश्वाला बसवू शकत नाही. आजची माणसं त्यांच्या तर्काने इतके मोहित झाले आहेत की ते संपूर्ण जीवन दुर्लक्षित करत आहेत. अस्तित्वात घडत असलेल्या घटनांची संपूर्णता दुर्लक्षित होते, कारण तुम्ही काहीतरी स्वीकारण्याचा एकमेव मार्ग म्हणजे ते तुमच्या तर्काच्या चौकोनात बसलं पाहिजे. तुमच्या तर्कात न बसणारी कोणतीही गोष्ट तुम्ही नाकारता, यामुळे तुम्ही संपूर्ण विश्व नाकारलंय.
यामध्ये तुम्ही जीवनाची जादू नाकारली आहे. तुम्ही तर्काचे गुलाम बनले आहात आणि जीवनाची जादू पूर्णपणे गमावत आहात. तर हे काळ, जागा अशा सर्व गोष्टी आहेत, कारण तुम्ही बुद्धिमत्तेने विश्वाला उघडून पाहायचा आणि समजण्याचा प्रयत्न करताय. मला सांगा, तुम्ही इथं बसला आहात, समजा तुम्ही खूप आनंदी आहात. तुम्ही पाहिलंय का तुम्हाला कळत नाही की दिवस कसा गेलाय ते, आणि तुम्ही उदास असाल तर दिवस जाता जाणार नाही. तर काळ हा मानवी अस्तित्वाच्या दुःखी स्वरूपाचा परिणाम आहे. जर तुम्ही खरोखरच आनंदी आणि परमानंदात असाल तर तुम्हाला दिवस, वर्ष, जन्म काय आहे हे कळणारच नाही, तुम्हाला समजणार नाही. अशी ही वेळ होती की मी बसलो तर मला कळलंच नव्हतं. मला वाटलं 5 मिनिटं झालेत, पण लोक गोळा झाले आणि माझे पाय धरायला सुरुवात केली, कारण त्यांच्या समजुतीनुसार मी तिथं अनेक दिवस वगैरे बसलो होतो. काळ आणि जागा यांची कल्पना ही एक अतिशय गुंतागुंतीची आहे, कारण लोक त्यांच्या तर्काच्या चौकटीत अडकले आहेत. माझं काम, माझं मूलभूत काम म्हणजे लोकांना तर्काच्या चौकटी पलीकडं अस्तित्वाच्या खऱ्या जादूमध्ये घेऊन जाणं हे आहे, आपलं स्वतःचं अस्तित्व. पण त्यासाठी खूप वेळ लागतो. अजूनही माझा लौकिक तार्किकदृष्ट्या अतिशय बरोबर असण्याचा आहे, कारण मी अजूनही त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न करतोय.
Still wooing them.
खरी गोष्ट घडून येण्यासाठी दुर्दैवानं ते बराच वेळ घेतील, कारण ते त्यांच्या तर्काचे गुलाम झाले आहेत.
तुम्ही एखाद्या व्यक्तीला भेटता तेव्हा पहिली गोष्ट काय पाहता?
अगदी सर्व काही.
सर्व काही?
सर्व काही, भूत, वर्तमान आणि भविष्य.
तुम्हाला जे आवडतं ते करणं जास्त महत्वाचं आहे की तुम्ही जे करताय त्यावर प्रेम करणं?
एक शब्द की अधिक.
निवड पूर्णपणे तुमची आहे.
पहा, जर तुम्ही एक हुशार व्यक्ती आहात तर तुम्हाला जे जास्त आवडतं ते करण्याचा प्रयत्न कराल. पण तुम्ही जर बुद्धिमान आहात तर तुम्ही फक्त तेच कराल जे गरजेचं आहे.
एक दिवसासाठी गायब होऊ शकलात तर तुम्ही काय कराल?
तुम्हाला माहीत होणार नाही.
तुमचा सर्वात मोठा कमकुवतपणा काय आहे?
सर्वात मोठा काय?
तुमचा सर्वात मोठा कमकुवतपणा काय आहे?
पहा, साधारणपणे लोक त्यांच्या जीवनात ज्याला कमकुवतपणा मानतात. ठीक आहे, मी सामान्य उत्तर देतो. मी या सगळ्यात का जातोय? आधीच तुम्ही म्हणालात, काय शब्द काय होता?
Sachet. <laughs>
माझा सर्वात मोठा कमकुवतपणा म्हणजे मला धोका प्रिय आहे. धोका पत्करल्याशिवाय मी जगू शकत नाही. मला काहीतरी करायचं असतं जे मला जगण्या मरण्याच्या काठावर ठेवतं. मला नेहमीच जीवन आणि मरण यांच्या सीमारेषेवर चालायचं आहे. दररोज मी कोणत्या ना कोणत्या प्रकारे असं पाऊल टाकत असतो. हा कमकुवतपणा आहे का? मला नाही वाटत, पण लोकांना वाटतं. Sadhguru, तुम्ही अशा प्रकारे जीवाचा धोका पत्करू नका. पण धोका नसेल तर मला वाटतं माझ्या जीवनातील बऱ्याच वेळा मी जे काही करतोय त्या बाबतीत मला वाटत नाही की माझी परीक्षा होत आहे. फक्त धोक्याच्या क्षणांमध्ये मला थोडं परीक्षा घेतल्यासारखं वाटतं. तर माझा कमकुवतपणा आहे. मला स्वतःला ताणलं जाणं आवडतं, बरं का? जेव्हा मी भारतभर फिरत होतो आणि नंतर मी गाडी चालवू लागलो, माझी एकच इच्छा होती की एक अशी मशीन शोधणं जी माझी कौशल्य तपासेल. मी ते माझ्या मर्यादांपर्यंत ताणलं की ते मशीन नेहमी बंद पडायचं. आजकाल अलीकडे मला काही मशीन मिळू लागल्या आहेत ज्या माझी परीक्षा घेत आहेत की मी त्यांना त्यांच्या सीमेपर्यंत ताणू शकतो की नाही. कदाचित ते माझ्या वयामुळे असेल. जर मला ते तरुण असताना मिळालं असतं तर मला वाटतं की मी ते
त्यासोबत काम केलं असतं. तुमची एक गोष्ट जी जगाला माहीत नाहीये.
त्यांना माझ्याबद्दल काहीच माहीत नाहीये.
That's a fact.
हे खरंय.
<laughs>
आणि स्वतःची एक गोष्ट जी तुम्ही बदलू इच्छिता?
अरे, मी याकडे कधी पाहिलंच नाही. मी हिंदी बोलू शकलो असतो.
No, I'm sorry, Marathi.
नाही, माफ करा, मराठी.
<laughs>
एक गोष्ट जी तुम्ही जगामध्ये बदलू इच्छिता.
अनेक गोष्टी आहेत.
एक.
माणसं.
त्याची खूपच गरज आहे. सर, तुम्ही तुमचं सर्वात मोठं यश कोणतं मानता?
मला वाटत नाही की काही आहे, कारण मी नेहमीच मी काय करू शकतो या स्वतःच्या अपेक्षेपेक्षा खूपच कमी पडतो.
So I never feel anything is an achievement.
म्हणून मला कधीच कोणती गोष्ट यश वाटत नाही.
तुम्हाला कोणतं गाणं आवडतं जे तुम्ही नेहमी ऐकू शकाल?
Oh. I somehow now.
बहुतेक यामुळे की हे माझ्याकडे एका विशिष्ट वेळी आलं म्हणून, जेव्हा मी माझ्या किशोरावस्थेत होतो कदाचित, तर हे एक गाणं मला सतत आठवत राहतं इतर कोणत्याही गोष्टीपेक्षा. असं नाही की मी त्याचा शोध घेतोय, पण कोणत्या ना कोणत्या प्रकारे हे गाणं माझ्याकडे परत येतं. ते म्हणजे
How many times? <laughs>
मला माहित आहे की तुम्ही माझे चित्रपट पाहिले नाहीये, पण तुमचा आवडता चित्रपट कोणता आहे?
Oh.
मी अनेक चांगले चित्रपट पाहिले आहेत. एकेकाळी मी भरपूर पाहिलेत. मी भारतीय चित्रपट जास्त पाहिले नाहीयेत, पण मी बरेच, बरं का, इंग्रजी चित्रपट पाहिलेत. पण एक चित्रपट ज्याचा मी त्या काळी संपूर्णपणे आनंद घेतलाय, कारण त्या दिवशी ज्या प्रकारे गोष्टी घडल्या, जीवनाच्या अनेक परिस्थिती एकत्र जमून आल्या होत्या.
Was Roman Holiday.
मला म्हणावं लागेल की हा पहिला चित्रपट आहे जो मी माझ्या आयुष्यात बघितला. माझी आई मला घेऊन गेली.
<laughs> Here we are.
It is true.
मी पाहिलेला पहिला चित्रपट म्हणजे रोमन हॉलिडे. मोठ्या पडद्याशी माझा पहिला परिचय. मला छान वाटलं की आपल्यात काहीतरी साम्य आहे.
<laughs> That image of
Audrey आणि ग्रेगरी पेकची ती प्रतिमा कशी तरी माझ्यासोबत राहिली,
अप्रतिम.
बहुतेक माझ्या वयामुळे.
Yeah. <laughs>
तसंच असलं पाहिजे. एखादी गोष्ट जी तुम्हाला करायला आवडते आणि त्यासाठी तुमच्याकडे जास्त वेळ हवा असं वाटतं?
मला वाटतं की माझ्याकडं आणखी थोडा जास्त वेळ हवा होता, कारण मी स्वतःला असं बनवलं आहे की असं काही नाहीये ज्याचा मला आनंद होतोय किंवा होत नाहीये. मी हे नक्की करतो की मी जे काही करतोय त्याचा आनंद घेत आहे. मग ते फक्त शांतपणे बसणं असो किंवा कोणाशी गप्पा किंवा काहीही, कारण माझं कार्य एका क्षेत्रापुरतं मर्यादित नाहीये. जर तुम्ही जे काही करता आणि करत नाही त्याचा जर आनंद घेत नसाल तर इतक्या गोष्टी हाताळण्याच्या प्रयत्नात तुम्ही वेडे व्हाल. पण मी वेडा होणार नाही, कारण मी आनंद घेतो जिवंत असण्याचा. काम काहीही असू दे, मी जे काही करतो त्याचा आनंद घेतो. छोट्या गोष्टी, मोठ्या गोष्टी, सर्व प्रकारच्या गोष्टी, सर्वात गहन गोष्टी आणि मूर्ख गोष्टी, मी संपूर्णपणे आनंद घेतो.
सर्वांनी असंच केलं पाहिजे. शेवटचं, तुमच्यावर बायोपिकमध्ये तुमची भूमिका कोणी करावी?
पण सगळ्यात आधी बायोपिक कोण बनवणार?
No, there would be lots of interested people.
यासाठी बरेच उत्सुक लोक असतील.
कदाचित तुम्ही ॲनिमेशन करा.
<laughs> No, I don't think you would want that.
मला वाटत नाही की तुम्हाला ते हवं असेल. बरं, रॅपिड फायरचा शेवट झालाय आणि इथं अस्तित्वात नसलेल्या हॅम्परसाठी तुम्ही पूर्णपणे पात्र आहात. पण तो एक काल्पनिक हॅम्पर आहे जो माझ्या प्रेमाने, कृतज्ञतेने आणि सर्वात गहन आदराने मी तुम्हाला दिला आहे.
<laughs> Thank you.